हॅलो नमस्कार, मी माझ्या कोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ म्हणा ब्लॉग म्हणा असा आहे की आज मी तुमच्याबरोबर सोयाबीन वड्यांची Recipe शेअर करणार आहे. तर ती मी कशा पद्धतीने करते, कारण आपल्या महिलांचं असतंच आता भाजी काय करू भाजी काय करू किंवा आता रोजच आपल्याला म्हणजे दोन्हीही वेळ आपल्याला करावंच लागतं. तर एखाद्या वेळेस आपल्याला कंटाळा देखील येतो. तर आपण काय करतो, आता एखाद्या वेळेस खूप टेन्शन येतं की यार काय करावं, दोन्हीही वेळ आपल्याला करावंच लागतं. आता घरात जर दोन महिला असतील किंवा दोन स्त्रिया असतील तर ठीक आहे, समजा आज आपण नाही केलं तर ती करेल, पण माझ्यासारखं जर एकटी असेल तर काही नाही तर खिचडी तरी आपल्याला बनवावीच लागते, बरोबर ना. तर तसंच आज माझंही झालं होतं, कारण काल आपल्या इथलचा बाजार असतो, सोमवारचा आमचा बाजार असतो. तर माझ्याकडनं काही बाजारामध्ये जाणं झालं नाही. तर आता भाजीला काही नव्हतं, मेथी आणि बटाटे होते. तर आता बटाट्याची भाजी सकाळीच केली होती, मिस्टरांना बटाट्याची भाजी फारशी आवडत नाही आणि मेथी कालच केली होती. तर मग आता रोज रोज काय करणार, आता वरण भातही चालतो, परंतु मला ॲसिडिटी असल्यामुळं मी जास्त वरण खात नाही. तर चला म्हटलं मुलांनाही आवडतं आणि आपल्या घरी म्हणजे सर्वच जण पसंती देतात सोयाबीन वड्यांच्या भाजीला. तर अगदी आता त्या भाजीलाही तुम्ही म्हणणार की त्याला आलं नाही, लसण आहे, कांदे आहे, पण कोथिंबीर नाही. तर मी आहे त्यामध्ये मी सांभाळून घेत असते, करत असते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने परंतु चविष्ट, आणि मी कशा पद्धतीने करते, काय काय त्या सोयाबीन वड्याच्या भाजीमध्ये घालते, तर तीच Recipe मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कशा पद्धतीने करायची, कशी करायची, तर मी तुम्हाला दाखवते आहे त्या साहित्यात. कारण आपल्याला माझं कसं असतं बघा, आहे तर करायचं, नाही तर नाही, चला समजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला आहे त्यात समाविष्ट करून घ्यायचं, असं माझा स्वभाव आहे. असं मी अडून कुठल्याही गोष्टीवरती बसत नाही, म्हणजे मला आवडत नाही. आणि एक विशेष म्हणजे असं कोणाला मागायला मला आवडत नाही. आहे ते आपलं ज्यामध्ये जे असेल आपल्याकडे त्यामध्ये करून आपण खायचं आणि मोकळं व्हायचं, की हे द्या बाबा मला, ते द्या, असं आपण मी कुणालाही मागत नाही. आहे आपल्या घरात जेवढं आहे तेवढं खायचं आम्ही, म्हणजे आमच्या घरी कोणालाच आवडत नाही की द्या घ्या असं. आम्ही आमचं जे असलं ते आम्ही आमचं खात असतो. तर त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला सोयाबीन वड्यांची भाजी कशी बनवते, कशा प्रकारे त्यामध्ये काय घालायचं म्हणजे त्याची टेस्ट वाढेल, त्याबद्दल मी आता Recipe तुम्हाला दाखवते. परंतु काल मी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ शेअर केला होता, की यूट्यूबमध्ये ग्रो कसं व्हायचं, चॅलेंज कसं ॲक्सेप्ट करायचं. तर ते चॅलेंज आता तुम्हाला मैत्रिणींनो, त्याला काही पैसे लागणार नाही, काहीच नाही. ते चॅलेंज म्हणजे फक्त काय आहे की आपल्याला ते मी तुम्हाला जे सांगणार आहे यूट्यूबमध्ये काम कशा पद्धतीने करायचं, यूट्यूबमध्ये कसं ग्रो व्हायचं, व्हिडिओ कोणत्या टायमावर अपलोड करायचे, व्हिडिओ कशा पद्धतीने अपलोड करायचा, याबद्दलचं ते चॅलेंज आहे. ते चॅलेंज अगदी फ्री आहे, त्याला कुठेही पैसे लागणार नाही, त्याला काहीही लागणार नाही. फक्त ते चॅलेंज कसं आहे तर त्याला फक्त आपल्याला थोडक्यात म्हणजे वेळ द्यायचा आहे, आपल्या कामाला महत्त्व द्यायचं आहे आणि आपल्याला त्यामध्ये कंटिन्यू काम करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं आहे त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे तो व्हिडिओ. परंतु त्याला वेळ आहे म्हणून मला असं वाटलं की आता माझ्या मैत्रिणी कोण कोण यामध्ये येतात, कोण कोण एक्सेप्ट करणार आहे. आणि खरोखर सांगेन, तुम्ही जर ते चॅलेंज जर एक्सेप्ट केलं आणि ते चॅलेंज तुम्ही घेतलं तर <clears throat> तुम्ही आता 1 फेब्रुवारीपासनं ते चॅलेंज आता तुम्ही स्वीकारा, म्हणजे तेव्हापासून मी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही काम करा, तर नक्कीच तुमच्या चॅनलमध्ये ग्रोथ होईल, तुम्ही एक सक्सेसफुली बनसाल एका महिन्यात. हे माझं चॅलेंज आहे, मी सांगते तुम्हाला, कारण मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे. आता तुम्ही म्हणाल की तुझे तर या चॅनलवरती 30 सबस्क्रायबर आहे आणि तू एवढं कसं काय कॉन्फिडंटली सांगू शकते, तर माझं नाही, दुसरं चॅनल आहे, त्या चॅनलचा मला थोडाफार एक्सपिरियन्स आहे म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. तर त्या चॅनलनुसार मी तुम्हाला ही जी माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला देत आहे. या चॅनलवरती जाऊ नका, कदाचित माझं हेही चॅनल ग्रो झालं असतं एवढ्या दिवसामध्ये, परंतु मी या चॅनलवरती कामच केलं नाही तर माझं चॅनल ग्रो कसं होणार आहे. 5-10 व्हिडिओ टाकून होत नाही, आपल्याला कुठलंही यूट्यूबच नाही तर कोणतंही काम आपल्याला करायचं असेल तर त्या कामामध्ये आपल्याला आपली मेहनत करावी लागते, आपला वेळ त्यामध्ये घालावा लागतो, द्यावा लागतो, तरच आपल्या कष्टाला मेहनतीला फळ मिळतं. आणि खरोखर सांगेन आपल्याला, तुम्हाला जर करायचंच आहे ना यूट्यूब मनापासनं, तर खरोखर तुम्ही मनापासनं करा, त्या कामाला वेळ द्या, व्हिडिओला टाइम द्या आणि वेळेनुसार व्हिडिओ बनवा. म्हणून तुम्ही कसे ग्रो होत नाही यूट्यूबमध्ये, तुम्ही कसे सक्सेसफुली यूट्यूबर बनत नाही तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खरोखर आपल्याला समोर न्यायचं आहे एकमेकांना. आपण बऱ्याचशा यूट्यूबरना म्हणतो, अगदी मीही म्हणत होते, तुम्हीच नाही, मी तुम्हालाच दोष देत नाही, की आपण कमेंट करतो, ताई मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलची लिंक तुमच्या चॅनलमध्ये द्या, असं कुणीही कदाचित काही जण असतील 100रात मी तर म्हणेन अगदी 1%, कारण मी तो अनुभव जवळून बघितलेला आहे, घेतलेला आहे. मी ज्या ज्या यूट्यूबरना यूट्यूबर आहेत त्यांना मी 4-4, 5-5 वर्षापासून फॉलो करत होते. मी त्यांना देखील सांगितलं आणि खरोखर मला त्यावेळी पैशाची गरज होती. मला वाटत होतं की माझं चॅनल कुठेतरी, मला जास्त अपेक्षा नव्हती, परंतु माझं फक्त घर भाडं आणि थोडाफार माझी जी मदत आहे ती माझ्या मिस्टरांना व्हावी यासाठी मी खूप हे करत होते. परंतु काही कारणांमुळे मीही डिमोटिवेट होत होते आणि व्हिडिओ टाकत नव्हते. मी खूप जणींना म्हटलं की माझ्या चॅनलची लिंक तुमच्या चॅनलमध्ये शेअर करा, सांगा, परंतु असं कुणीही कुणाला सपोर्ट करत नाही. कारण जो तो यूट्यूबर असतो तर तो स्वतःच्या हिमतीवरतीच पुढे जातो. आणि खरंच मीही तर मी अगदी त्या आता अगदी 52,000 पर्यंत माझा त्या चॅनलवरती सबस्क्रायबर झालेले आहेत. तर मी अगदी काहीच नाही, तुम्हाला खरोखर एक इमानदारीनं सांगते, मी जास्तीत जास्त 50-100 पर्यंत, 100 तर नाही, अगदी 50 बी फार झाले तर मी असे सबस्क्रायबर केले असतील समजा माझ्या हाताने. 50 पण खूप झाले. फक्त मी काय माझ्या भावांचे, आमच्या घरचे 2-3 मोबाईल आणि माझ्या आईबाबाचा समजा माझ्या वहिनीचा असे 4, 5, 10 असे मी केले असतील समजा माझ्या हाताने. फक्त तेवढे सबस्क्रायबर मी केलेले आहे. बाकी सगळे जे सबस्क्रायबर आहे आपले तर ते पूर्ण ऑटोमॅटिक झालेले आहे आणि ते खरोखर 6 ते 8 महिन्यामध्ये माझे तेवढे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की मी जे तुम्हाला चॅलेंज देणार आहे ते तुम्ही खरोखर एक्सेप्ट करा आणि तुम्ही यूट्यूबमध्ये कसे ग्रो होत नाही तर बघा, 1 महिन्याने तुम्ही 1 फेब्रुवारीला चॅलेंज घेतलं आणि तुम्ही मला 1 मार्चला आवर्जून तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई तुम्ही जे आम्हाला टिप सांगितल्या होत्या, तुम्ही जे सांगितलं ते तुमचं आम्ही ऐकलं आणि तशा पद्धतीने आमच्या चॅनलवरती आम्ही व्हिडिओ टाकले तर खरोखर आमचा फायदा झाला. कारण माझा झाला कुणापासून आणि माझ्यापासून तसाच कुणाचा तरी व्हावा आणि माझ्या हातून कुणाचंही चांगलं व्हावं इतकंच मला वाटत आहे. आणि माझ्यापासून जर म्हणजे मी नाही देणार तुम्हाला, परंतु एक माझी मदत म्हणून तुम्हाला जर त्या 5-10 हजार जर मिळाले यूट्यूबकडनं आपण घर बसून तरी ते खूप झाले. आपण मेहनत करतो तरीही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला जे चॅलेंज देणार आहे तो त्या चॅलेंजचा व्हिडिओ मी तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी लगेच अपलोड करेन, लगेच बनवेन आणि लगेच तुम्हाला तो व्हिडिओ पोहोचवेन. परंतु मला तुम्ही जोपर्यंत कमेंट करणार नाही कोणत्याही विषयावरती, कोणत्याही याच्यावरती, त्या तुम्ही जेव्हा कमेंट कराल तेव्हा मला समजेल, मला कळेल की तुम्ही या या विषयाची या या माझ्या मैत्रिणींना ताईंना गरज आहे, त्या विषयावरती मी नक्कीच व्हिडिओ अपलोड करेन, तुमच्याबरोबर शेअर करेन. जे काही चांगलं आहे ते तुम्ही घ्या, जे काही नाही पटलं नाही आवडलं तर ते सोडून द्या. तर चला बघूया, जास्त वेळ न लावता आता आपण रेसिपीकडे जाऊया. तर आता कोणती रेसिपी आहे तुम्हाला मी सांगितलंच आहे, तर चला भेटूया आता, मी भेटते तुम्हाला रेसिपी सोबत. हे बघा, मी आता कढई ठेवली आहे, आता थोडंसं तेल टाकून घेते सर्वप्रथम.
आता हे खोबरं मी भाजून घेते थोडंसं. भाजायचं कशासाठी ताईनो, तर हे पाणी लवकर जळतं, म्हणजे मसाला आपला पटकन ग्रेव्ही तयार होती. आणि या ग्रेव्हीमध्ये काय टाकायचं आहे आपल्याला, एक हे टाकाय भाजी बनवताना, तर मी तुम्हाला भाजी बनवताना ते सांगते आता. तर हे आपल्याला हे खोबरं आहे, हे टोमॅटो आहे, 2 टोमॅटो घेतले, 2 कांदे घेतले छोटे. तर हे आता मी भाजून घेणार आहे थोडंसं. आता यामध्येच थोडेसे तीळ घालणार आहे आणि हे भाजून घेणार आहे, याची पेस्ट करून घेणार आहे. तर भेटते मी आता, याची पेस्ट बनवून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर चला. आणि ही इथं मी सोयाबीन आता थोडीशी गरम पाण्यामध्ये उकळून घेतली, ही पिळून घेणार आहे थोडं थंड झालं की, आणि नंतर मग भाजी कशा पद्धतीने बनवायची ती दाखवतेच तुम्हाला. चला कांदा घालून घेऊया.
तर मी आता इथे हा लाल मसाला घेतलेला आहे, ही लाल तिखट आपलं घरचं, ही काळा मसाला, ही थोडीशी हळद, मीठ आपल्या चवीप्रमाणे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम मी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आता हा थोडासा मसाला परतून घेणार आहे तेलामध्ये आणि नंतर पेस्ट घालून घेऊ. अशी पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची. ही आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही चांगली 5-10 मिनिटं होऊ द्यायची. नंतर ह्या सोयाबीन वड्या आपल्याला तिच्यात घालायचे. आणि थोडंसं आपल्याला लागतो तेवढा रस्सा करायचा आहे, गरम पाणी टाकायचं आहे, कोमट पाणी करून. इकडं सोबतच हलवा बनवणं चालू आहे गाजराचा. असं कॉम्बिनेशन तुमच्या इथं होतं का सांगा. आणि चपात्या अजून बाकी आहे. सोयाबीन वड्यांची भाजी, गाजराचा हलवा आणि चपात्या करायच्या आहे. आता कणिक लावून ठेवलेली आहे. हे झालं की मग नंतर गरम गरम चपात्या करणार आहे. यामध्ये मी काहीही नाही घातलेलं, साधा सुद्धा आपला साखर टाकून हलवा मी करत आहे. आता यामध्ये साखर घालून घेते. मी माझं प्रमाण असं अंदाजीच असतं ताईंनो, हे बघा. सोबतच एक उपाय देखील सांगते तुम्हाला. आपल्याला साखरेच्या डब्यामध्ये नेहमी एक हिरवी वेलची आणि थोडासा दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे, आपल्या घराकडे प्रसन्न होते, आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम अखंड स्वरूपात वास राहतो. तर त्याचबरोबर आपण जे काही कष्ट मेहनत करतो तर आपल्या कष्टाला मेहनतीला एक फळ प्राप्त होतं. त्याचप्रमाणे आपण जर असे छोटे मोठे काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होतं. आणि हे साखरेच्या डब्यामध्ये ठेवण्याचं एक विशेष महत्त्व म्हणजे जे आहे तर साखरेमुळं आणि ह्या दालचिनीमुळं माता लक्ष्मी प्रसन्न होते, हिरव्या वेलचीमुळं सोबतच आपला शुक्रग्रह मजबूत बनतो आणि शुक्रग्रह जर चांगला असेल तरच आपलं लाईफ जी असते तर ती लक्झरी लाईफ आपण जगू शकतो. त्यामुळे आपल्याला आवर्जून साखरेच्या डब्यामध्ये एक वेलची आणि दालचिनीचा थोडासा तुकडा ठेवायचा आहे. तर बघू शकता इकडे आता माझी ग्रेव्ही तयार होत आहे. ही थोडंसं 5 मिनिटं झाकण ठेवून घेते मी. आता हलवा पण आपला होतच आहे आता, कारण मी सर्वप्रथम पहिले नुसतं गाजराचा हलवा नुसता म्हणजे असं बनवून घेत असते आणि नंतर मग तो गाजर पूर्ण शिजतो, शिजल्याच्या नंतर मी साखर घालते. तुम्ही कशा पद्धतीने करता आणि मी ज्या पद्धतीने बनवते तोही तुम्हाला बघायचा असेल माझ्या पद्धतीचा, अगदी फ्रुट्स ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून, तर तोही मी तुमच्याबरोबर शेअर करेन. मला कमेंट करून सांगा. जवळपास आपला आता हलवा तयार होत आलेला आहे. यामध्ये मी थोडंसं एक बीट टाकलेलं आहे खिसून. आपल्याला अशा पद्धतीने तेल सुटू द्यायचं. हे बघू शकता गाजराचा हलवा थोडासा अंधार येत आहे कॅमेऱ्यावरती, हे बघू शकता. आता आपल्याला यामध्ये हे सोयाबीन वडी टाकून द्यायची आहे. 5 मिनिटं शिजून घ्यायचं आहे आणि नंतर मग पाणी घालायचं आहे. तुम्हाला अशा Recipe बघायला आवडत असतील तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला तर असंच मी नवनवीन माहिती किंवा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करेन आता इथून पुढे. नक्कीच तुम्हाला जी माहिती हवी असेल ती मला कमेंट करत जावा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करत जावा. श्री स्वामी समर्थ. कमेंटमुळे आपली ओळख होत जाते आणि चॅनलला आपला सपोर्ट करा. तर आपला हलवा आता रेडी झालेला आहे. आता उतरून ठेवते. आता चपात्या करून घेते.
राहू घ्या ते.